बंद होते आता. पाच हजारचा गट संपलेला आहे. सात हजारचे पैलवान चला आता, सात हजारचे या जाहिरातीवरची तयारी लागायचं आता. बापू देशमुख शाहू आखाडा कोल्हापूर, विशाल शिंदे क्रांती कारखाना, तयारी करा. शंतनू शिंदे मनीष पवार तयारी लागा आता. चला
पैलवान
शिवराज राक्षे आलाय का? डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे. नेलकरंजीचा निलेश विजय झाला. टाळ्या करा की जरा नेलकरंजीकर.
माझे खांद्यावर
काय खांद्या माझं होत गेलं बांडा बिंडाला बोलवता ना का?
कुठं आहे बंडा?
अजय शिंदे पडदेवाच्या राजाराम भोसले.